नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? मजेतच असाल. तर आज आहे प्रजासत्ताक दिन आणि प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आजचा हा प्रजासत्ताक दिन हा सत्याहत्तरावा आहे आणि म्हणून मी आज घातलेली आहे पांढरी साडी. म्हणलं कसं आपल्या म्हणजे प्रजासत्ताक दिन किंवा सव्वीस जानेवारीला आपण कसे पांढरे कपडे, सफेद कपडे घालतो ना, म्हणून म्हटलं चला आपल्याकडे पण आहे पांढरी साडी तर घालावी. पंधरा ऑगस्ट किंवा प्रजासत्ताक दिन हे जे दोन्हीही दिवस आहेत ना, मला खूप खूप आवडतात. तर आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळालं ब्रिटिश राजवटीतून. पण देश स्वतंत्र झाला तरी तो चालवायचा कसा आणि त्याला काहीतरी रूल्स वगैरे असतात. आपल्याला साधं आपलं घर चालवायचं म्हटलं तर किती प्रॉब्लेम्स, अडचणी येतात. तर हा देश चालवायचा म्हणजे काही जोक नाही. तर ह्या म्हणजे देश चालवण्यासाठी काही रूल्स बनवले होते. तर ह्या रूल्सची नियमावली म्हणजे संविधान. तर हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बनवलं होतं बरं का. आणि हे संविधान ज्या दिवशी लागू झालं म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा दिवस होता तो. तर त्या दिवशी आपला देश प्रजासत्ताक म्हणून घोषित झाला. त्या दिवसाला आपण प्रजासत्ताक दिन किंवा सव्वीस जानेवारी किंवा रिपब्लिकन डे असं म्हणून साजरा करतो. तर हा जो दिवस आहे तो पूर्ण देशभरात खूप आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. साहेबांनी आणलेले आहेत मुळ्याच्या शेंगा, कालच्यापासून लावले की मुळ्याच्या शेंगाची भाजी कर म्हणून. तर म्हटलं चला करूया, पण मी निवडली नव्हती म्हणून आता निवडायला लागलेली आहे. काय झालं होतं, उद्या रविवार आहे म्हणून आदल्या दिवशी शनिवारी मी तांदूळ आणि डाळ भिजू घातली होती. म्हटलं डोसे वगैरे करावेत. तर रविवारी मी डोसे बनवले, पण निम्मं पीठ उरलं होतं. मग साहेबांना म्हणलं इडल्या बनवू का, तर साहेब म्हणले बनव, कारण त्यांना रविवारीच इडल्या खायच्या होत्या. पण मी म्हणलं डोसे बनवते म्हणून डोसे बनवले होते. डो डोसे बटाट्याची भाजी आणि नारळाची चटणी बनवली होती. तर मग आज म्हणलं इडल्या करावं त्या, आणि भरपूर पीठ होतं. मग मुळ्याची शेंग करायची केली कॅन्सल मी, आणि इकडं आता इडल्याच करायला लागले बघा. तर पीठ आज चांगलं फुगलं होतं बरं का, काल इतकं पण फुगलं नव्हतं. मग आता ह्या पिठामध्ये मी मीठ टाकून घेतलं आहे चवीनुसार आणि इडली पात्रातल्या प्लेट आहेत त्यांना तेल लावून घेतलं. आता या प्लेटांमध्ये पीठ टाकून घेऊया आणि ह्या सगळ्या प्लेटा इडली पात्रात ठेवून द्यायच्या. तर ह्या तीन प्लेट्सचं माझं इडली पात्र आहे आणि प्रत्येकी चार इडल्या तयार होतात एका प्लेटमध्ये. तर अशा प्रकारे सगळ्या प्लेटांमध्ये मी इडलीचं पीठ टाकून घेतलं आणि नंतर ह्या पात्राला झाकण लावून हे एक दहा ते पंधरा मिनटासाठी शिजायला ठेवलं.
आता इडल्या शिजायला ठेवलेत तोपर्यंत हे पीठ आता झाकून ठेवूया. अजून एक पात्र होईल मला वाटतं, एवढं पीठ शिल्लक आहे. इकडं मी शेवग्याच्या शेंगा आणि भोपळा कट करून घेतला आणि वांगा आणि टोमॅटो साहेबांना आणायला सांगितलं होतं. तुरीची डाळ निवडून घेतली, तूर डाळ धुवून घेतली. तोपर्यंत साहेब आले होते, त्यांनी वांगे आणि टोमॅटो आणले. तर त्यांना वांगे, टोमॅटो आणि ओला नारळ एक आणायला सांगितला होता. पण साहेब आमचं एवढं विसरभोळं की नारळच विसरून आले. परत आणायला निघाले होते नारळ, तर मीच म्हटलं राहू द्या, प्रज्वलला आणायला सांगू. प्रज्वल गेलता कॉलेजला, येताना घेऊन येईल. मग नारळ येईपर्यंत म्हटलं आता सांबर बनवून घेऊ. तर इकडं वांगे आणि टोमॅटो कट करून घेतलं, नंतर कांदा पण कट करून घेतला आणि हे सगळं मी कुकरमध्ये शिजू घातलं. आता हे सगळं कट केलं तर कुकरच्या भांड्यात टाकून घेतलं. नंतर धुतलेली डाळ पण टाकून घेतली आणि शिजायपुरतं पाणी टाकलं आणि कुकरला झाकण लावून हे गॅसवरती शिजू घातलेले. तर तीन शिट्ट्या, तीन ते चार शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. भोपळा एकदम मऊसूद शिजला पाहिजे. तर ही शिजते तोपर्यंत इडल्याचा मी गॅस कधीच बंद केलता. इडल्या शिजल्या होत्या. मग आता म्हटलं ह्या भांड्यातून इडल्या काढून घ्याव्या होत्या. सगळ्या इडल्या काढून घेतल्या आणि परत एकदा ह्या प्लेटाला तेल लावून राहिलेलं पीठ ह्याच्यामध्ये टाकून घेऊन इडल्या शिजू घातल्या. तर आता हा एवढाच एक घाण आहे, तर हे शिजतंय तोपर्यंत आपण सांबर करून घेऊ. इकडं मी आठ दहा लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं कुटून घेतलं. नंतर तमालपत्री एक आणि चक्रीफूल घेतलं आणि कढीपत्त्याची एक काडी धुवून घेतली. आता कुकरमध्ये घातलेल्या सगळ्या भाज्या वगैरे शिजलेल्या आहेत. तर पळीनेच मी स्मॅश करून घेते आणि ह्यातलं जी शेवग्या शेंगा आहेत त्या साईडला करून साईडला काढून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मग हाताने चुरून घेणार आहे, म्हणजे त्याच्यातला गाभा निघेल. तर कुकरमध्ये घातल्यामुळे शेंग जास्त शिजली जाते आणि त्यामुळे त्याच्या काड्या असतात त्या सांबर बरोबर खाताना येतात असं मध्ये मध्ये, त्यामुळं म्हणून मग मी त्या साईडला काढलेत आणि हातानं चुरून घेऊन नंतर त्यातला जो चोथा आहे तो साईडला काढून बाकीचा गाभा आहे तो ह्या मिश्रणात टाकून घेणार आहे. तोपर्यंत आला प्रज्वल. मग प्रज्वलनं आणले ते नारळ. आला होता प्रजासत्ताक दिन साजरा करून. मग पप्पांना म्हणला नारळाची केसरं काढा. मग पप्पा त्याचे लागलेत नारळाची केसरं काढायला. तर इकडं मी गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल टाकून सांबर तर आपण पटकन बनवून घेणार आहे. त्यासाठी मी मोहरी आणि जिरं टाकून घेतलं. नंतर थोडंसं हिंग, कढीपत्ता आणि जे लसूण, आलं आणि काय जिरे वगैरे कुटून घेतलं होतं ते सगळं टाकून घेतलं. नंतर लाल तिखट दोन चमचे टाकलं, गरम मसाला टाकला, परत हळद टाकली, सांबर मसाला टाकला आणि नंतर हे सगळं हलवून घेऊन व्यवस्थित नंतर जी डाळ ती सगळं साहित्य शिजू घातलं होतं ते टाकून घेतलं आणि नंतर आपल्याला जेवढा पाहिजे एवढा रस्सा करून घेतला. तुम्हाला पाणी किती टाकायचं तेवढं टाका, कारण सांबर पातळच असते, फक्त एकजीव झालं पाहिजे. तर इथं मी पाणी टाकून घेतलं, नंतर चवीनुसार मीठ ॲड केलं. पाच सात मिनटं आपल्याला हे शिजू द्यायचं आहे, तोपर्यंत मी नारळाची चटणी बनवून घेते. आता सांबर शिजते तोपर्यंत चटणी करून घेऊ. तर साहेबांनी नारळाची केसर काढून नारळ फोडून मला खोबरं साईडला काढून म्हणजे दिलं होतं. तर आता खोबऱ्याचं काप करून घेतलं, इकडं लसूण सोलून घेतला, नंतर थोडंसं कोथिंबीर कट करून घेतली, हिरवी मिरची घेतली, आलं कट करून घेतलं. आता ह्या भांड्यामध्ये सगळं साहित्य टाकून घेतलं आणि नंतर मग वरून थोडंसं जिरे टाकलं, थोडंसं डाळ टाकलं आणि मीठ टाकलं चवीनुसार. आणि नंतर आमच्यात मेन जी इन्ग्रेडियंट आहे ती सांगते तुम्हाला. तर जो मेन इन्ग्रेडियंट आहे म्हणजे काय माहिती आहे का, तो साखर. तर साखर आमच्यात टाकावीच लागते, साखर नाही टाकली तर आमच्यात चटणी कोणच खाणार नाही. त्याच्यामुळं मग गोड आणि तिखट असं कॉम्बिनेशन असलेली आम्हाला नारळाची चटणी लागते. त्यामुळं इथं मी साखर टाकून घेतली आणि आता मी हे बारीक करून घेणार आहे. पण गंमत अशी झाली की मिक्सरचं भांडं झालं छोटं आणि साहित्य झालं भरपूर, म्हणून आता मग मी आता हे सगळं जे आहे ते दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करून बारीक करून घेतलं. आता हे बारीक करून घेतलं, नंतर दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर केलं. नंतर गॅसवरती छोटा तडका पॅन ठेवला आणि त्याच्यामध्ये तेल टाकून जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकून घेतला आणि मस्त असा ह्या चटणीला तडका दिला. तर इडल्या तयार झाला, सांबर पण तयार झालेला आहे आणि चटणी पण तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता सांबर किती छान झालेला आहे आणि वास खरोखरच खूप मस्त असा सुटलेला आहे बरं का. तर आता मला काय राहवणं झाले आणि आता पटदिशी मी इडली सांबर चटणी खाणार आहे. साक्षू, प्रज्वल आणि साहेब पण बसलेले आहेत तिथं. तर तुम्ही पण या इडली चटणी सांबर खायला. आणि इकडं बघा, आज प्रजासत्ताक दिन आहे म्हणून आमच्यात जिलेबी आणलेली आहे. तर दरवर्षीप्रमाणे आमच्यात प्रजासत्ताक दिन आणि पंधरा ऑगस्टला जिलेबी ही असते. शक्यतो इडली आणि डोसा असला का आमच्यात ह्याचाच नाश्ता पण होतो आणि जेवण पण होतं, स्वयंपाकाला सुट्टीच असते. म्हणून आता संध्याकाळी मी मुळ्या शेंगा निवडून ठेवल्या होत्या, त्याची भाजी बनवून घेतली आणि सांबर पण भरपूर शिल्लक होतं.
तर चला बघूया मम्मी काय करतीये.
हा
फक्त बस, मी नाही खाणार, मला नाही आवडत.
हॅलो, काय करतेय?
काय स्वयंपाक करायला लागले आता.
काय करायला लागले?
आता भाकरी बनवणार आहे. तवा धुतलाय आणि मुळ्याची शेंग बनवली.
हम्म.
पप्पा कणी सोलायला लागलं होतं,
पप्पा दिसतात का?
पप्पा लागले तर कणीस सोलाय.
स्वीट कॉर्न आहे, साधा आहे पप्पा?
साधा आहे, साधा देशी देशी मक्याची कणस मस्त पण
साधा आहे काय? काय काय आणलेले भाजी आणलेत बाबा.
रामफळ
वा वा वा, माझ्या आवडीचं, मला आवडतं रामफळ.
तिच्या आवडीचं आहे म्हणून आम्ही.
एकच फळ आहे आवडीचं, असं काय नाही आवडतं. ए चिकू संपलं.
हो, मी खाल्लंच नाही, माझ्या लक्षात नाही. आणि लय काय काय भाज्या आणल्यात बाबा.
आज पप्पांनी भाज्या आणलेत भरपूर.
टोमॅटो आणि पालकाच्या भाज्या आणि वांग.
पप्पांनी आणलेलं सांगोल वांग बघितलं का?
ए, मला आवडतं.
ह्याच उद्या मिठाचं वांग करायचं, मिठाचं. आणि हो पप्पांनी ही हे पप्पांना राजगिराची भाजी म्हणून माटाची भाजी दिली.
छान.
राजगिराच आहे का माट आहे बघू दे मला पण.
काय लागा तुम्हालाच माहिती नाही.
अगे हे राजगिरा कुणीकडनं वाटतोय?
बर चला, उद्या वांग करा छान. हा, सांगोला वांग आपल्या गावाकडे मिळायचं.
हो.
मी तुला म्हणायचं बाजारात गेल्यावर घे असलं पांढरं वांग घे, पांढरं वांग घे.
हिरवं असतंय ग.
अरे तीच पण त्या वेळेस काय करतात, पांढरं म्हणायचे ना त्यावेळेस.
तर भाकरी करून घेते दोन. सकाळच्या इडल्या बघितल्या किती त्या?
इडल्याचं थांब थांब.
हे बघ, ही भाजी बनवली ती.
मी मग अशी का
अगं ही काढलं नसल्यामुळे मग
अगं अजून आहे काय काय? मला वाटलं तीनच कप्प असतात.
तीन मग तीनच आहे ते की त्याच्या खाली पाणी.
मग ह्याच्या खाली काय? हा मग.
ही बघ कसं पडून पडून हिरवं हिरवं झालं. तर एवढ्या इडल्या आहेत त्या आता आम्ही खाणार आहे.
तर चला गाईज, बाय. मग एवढंच माझं होता व्हिडिओ.